नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. यळ माय यात्रा उत्सव निमित्त हिंगणे कुस्ती मैदान दिनांक 14/5/2025 रोजी पार पडणारे मित्र. हिंगणे कुस्ती मैदानला सकाळी 9 वाजेपासून सुरुवात होणार मित्रांनो. पावसाचं वातावरण असल्यामुळे हे मैदान सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे मित्रांनो. तर हिंगणे कुस्ती मैदानमध्ये एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला दरवर्षी बघायला भेटतात मित्रांनो. गाव हिंगणे, तालुका जिल्हा धुळे. तर हिंगणे कुस्ती मैदानचं आयोजन करणार आयोजक मान्य वस्ताद पैलवान प्रवीण चैत्राम आहिरे, मान्य वस्ताद पैलवान सुदाम पांडुरंग सोनवणे, मान्य वस्ताद पैलवान रवींद्र हरीश सोनवणे, मान्य वस्ताद पैलवान बावसिंग नवल सोनवणे, मान्य वस्ताद पैलवान शिवाजी नाना कुवर, मान्य वस्ताद पैलवान गोंडू रामदास कुवर, मान्य वस्ताद पैलवान भिका बंडू माचे, मान्य वस्ताद पैलवान इटोबा रामदास सोनवणे, मान्य वस्ताद पैलवान भावड्या श्रावण सोनवणे हिंगणे कुस्ती मैदानचं आयोजन करणार. हिंगणे कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार मित्रांनो. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.